गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील राम होंडा शोरूमवर मोर्चेकरांची दगडफेक. bangladeshमध्ये होत असलेल्या हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात जळगाव जिल्हा बंदची हाक जळगाव जिल्ह्यातील समस्त हिंदू संत आणि महात्मे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. यानिमित्तानं आज एक मोठा मोर्चा शिवतीर्थपासून तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने जात असताना वाटेमध्ये भारतीय जनता पार्टी अर्थात गिरीशभाऊ महाजन यांच्या ऑफिस शेजारी असलेल्या राम होंडा हे शोरूम सुरू असल्यामुळे मोर्चेकरांनी संतप्त होत दगडफेक केली, तसेच व्यावसायिक फ्रेमची तोडफोड केली. यावेळी दगडाचा सडा पडलेला होता. मोर्चेकरांशी बोलले असता त्यांनी सांगितले की माहीत असताना सुद्धा शोरूम उघडे का ठेवले, त्यामुळे हा.